नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. तू पण ना आशिष, तुला काही एक अक्कल नाही. तू या कोणत्या गावंढळ मुलीला बायको बनवून आणलं आहेस? ही कॉर्पोरेट पार्टी आहे आणि त्या पार्टीमध्ये अश्विनी कशी जाईल? माझं तर नाकच कापलं जाईल. लोक म्हणतील की सुनेपेक्षा जास्त सासूच सासूच मॉडर्न दिसत आहे. अरे आशिष, हिला थोडी तरी मॉडर्न साडी दे रे आणि व्यवस्थित कसं राहायचं हे सुद्धा तिला शिकव. असे असेल तरच मी या पार्टीत येईल, नाहीतर हिला घरातच राहू दे. मोनिकाताईंनी राग येत एक तुच्छ नजर आपल्या सुनेवर टाकून तोंड फिरवले. तेव्हा त्यांचा मुलगा आशिष म्हणाला, मम्मी, अश्विनी चांगली तर दिसत आहे. लाल रंगाची साडी तिच्यावर खुलून दिसते. लांब सडक केस तिचं सौंदर्य वाढवत आहेत. तिच्या या सुंदरतेवर आणि साध्यापणावर तर मी प्रेमात पडलो आणि आता मी तिला बदलू म्हणतेस, हे बरोबर नाही. माझी बायको सगळ्यात वेगळी आहे आणि मला तिला पार्टीला घेऊन जाण्यात कोणतीच लाज वाटत नाही. आणि पार्टीचे मॅनर्स तिला माहीत नसले तरी मी शिकवीन, कारण मी आता तिचा नवरा आहे आणि तिला सांभाळून घेणं हे माझं काम आहे. आणि जर ती पार्टीत येणार नसेल तर मी सुद्धा येणार नाही. आशिष ठामपणे आपल्या आईला म्हणाला. आपल्या मुलाचे बोलणं ऐकून मोनिकाताई गप्प झाल्या. जेव्हा नवरा बायकोच्या बाजूने बोलणार असेल तर त्याच्यामध्ये तिसऱ्या व्यक्तीची बोलण्याची हिंमत होणार नाही. पूर्ण रस्ता मोनिकाताई शांत होत्या. मनातल्या मनात विचार करत होत्या की आशिषने माझं ऐकलं नाही आणि या गावंढळ मुलीसोबत लग्न केलं. मिस्टर पटेल यांची मुलगी सिया, तिच्यासोबत लग्न केलं असतं तर उठण्या बसण्याच्या योग्यतेची तरी असली असती. या अश्विनीसोबत जायचं म्हटल्यावर मला लाजच वाटते. ही तर आज आमचं नाकच कापणार आहे. हिला पार्टीत कसं वागायचं हे तरी माहीत आहे का? या आशिषने तर माझं काहीच ऐकलं नाही, पण मी माझ्या छोट्या मुलांसाठी, अमरसाठी सियासारखीच बायको शोधून आणेन. अरेच्या, सियासारखीच का, सियालाच माझी छोटी सून म्हणून घरात घेऊन येईन. तिचे घर सुद्धा चांगले आहे आणि पैसेवाली सुद्धा आहे. मला सुद्धा खूप पसंत आहे ती. अशा प्रकारे मोनिकाताई गाडीत विचार करत होत्या आणि मनातल्या मनात खुश होत्या. त्या अश्विनीसोबत थोड्या सुद्धा बोलल्या नाहीत. त्यांच्या नजरेत अश्विनी त्या लाल साडीत गावंढळ वाटत होती. ते आता पार्टीत पोहोचले. मोनिकाताई पुढे गेल्या, मात्र आशिष अश्विनीचा हात पकडून आतमध्ये गेला. अश्विनीला बघून सगळ्यांच्या तोंडून वा वा असे शब्द निघत होते. सगळे लोक नवीन लग्न झालेल्या जोडप्याला शुभेच्छा आणि आशीर्वाद देत होते. आशिषला बिझनेसमध्ये खूप मोठे यश मिळाले होते, त्यामुळे त्यांनी ती पार्टी ठेवली होती. त्या स्वतः खूप महागातला लॉंग वन पीस घालून आपल्या आल्या होत्या, त्यामुळे त्यांना आपली सून खूपच साधी वाटत होती. जेव्हा पार्टीमध्ये अश्विनीच्या साडीचं आणि तिचं कौतुक होत होतं तेव्हा मोनिकाताईंना ते सहन होत नव्हतं. थोड्याच वेळात मॉडर्न कपड्यांमध्ये सिया आपल्या पप्पांसोबत पार्टीत आली.
तेव्हा मोनिकाताईंनी तिच्या पप्पांची परवानगी घेतली आणि आपल्या छोट्या मुलासोबत अमरसोबत सियांची एंगेजमेंटची घोषणा केली. पूर्ण हॉल टाळ्यांच्या आवाजाने गजबजला होता. घरी येऊन अमर आपल्या मम्मीला म्हणाला, मम्मी, अचानकच सियासोबत माझी एंगेजमेंट का करत आहेस? आधी आम्हाला एकमेकांना चांगलं ओळखू दे. आम्ही एकमेकांसोबत फक्त बिझनेसच्या गोष्टी केल्या आहेत, कधीच फॅमिलीबद्दल आणि नात्याबद्दल बोललो नाही. अमरचं हे बोलणं ऐकून मोनिका ताईंनी त्याला गप्प केलं आणि म्हणाल्या, माझी इच्छा नाही की तू सुद्धा आशिष सारखीच गावंढळ मुलगी घरात उचलून आणशील. कुठला कचरा उचलून आणला आहे त्याने काय माहीत. मला माझ्या स्टेटसची सून पाहिजे, जी माझ्यासोबत किट्टी पार्टी आणि बाहेर उठू बसू शकेल. मॉडर्न कपडे घालून अमर आपल्या मम्मीच्या विरोधात बोलला नाही आणि त्यांची एंगेजमेंट ठरवली गेली. मोनिकाताई सियाला आपल्या सुनेच्या रूपात पाहण्यासाठी खूप उत्साहित झाल्या होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याच्या टेबलवर मोनिका ताई ओरडून म्हणाल्या, तुला थोडी सुद्धा अक्कल नाही का ग? आम्ही नाश्त्यामध्ये ब्रेड बटर खातो खातो आणि तू हे तुपाचे पराठे आणि बटाट्याची भाजी बनवली आहेस. आशिष तर यांना स्पर्श सुद्धा करणार नाही. एवढ्या सगळ्या अन्नाची नासधूस होणार आता. अश्विनी शांत होती. तेव्हा आतमधून आशिष आला आणि म्हणाला, मम्मी, अश्विनीला मीच पराठे आणि बटाट्याची भाजी करायला सांगितली होती. रोजच ब्रेड बटर खाऊन आता मला कंटाळा आलाय. तुला ऑफिसला जाण्याची रोजच घाई असते, त्यामुळे तुला आमच्यासाठी वेळ भेटत नाही. म्हणून मी अश्विनीला म्हणालो की मला हे खायचे आहे आणि म्हणूनच तिने हे सगळं बनवले. तसे तर तू ब्रेड बटर पण खाऊ शकतेस, फ्रीजमध्ये ठेवले आहेत. मोनिका ताई काहीच बोलल्या नाहीत. त्यांनी सुद्धा पराठे आवडले होते त्यांना सुद्धा पराठे आवडले होते, परंतु त्या प्रत्येक वेळेस अश्विनीचा अपमान करत होत्या मुद्दाम आणि त्यांना तसं करायला आनंद मिळत होता, कारण ती त्यांच्या पसंतीची सून नव्हती. आशिष एक कुटुंब श्रीमंत कुटुंबातला मोठा मुलगा आणि आपली मम्मी मोनिकाताई सोबत कपड्यांचा बिझनेस करत होता. आशिषच्या वडिलांनंतर मोनिकाताईंवर ही सारी जबाबदारी आली होती. त्यांनी स्वयंपाक आणि घर सोडून फक्त आपल्या बिझनेसवर लक्ष केंद्रित केलं होतं, कारण दोन्हीही मुलं छोटी होती, त्यांना सांभाळायचं होतं, त्यांना आपल्या स्वतःच्या पायावर उभं करायचं होतं. बिझनेस करता करता मोनिकाताई मध्येच खूप बदल झाले होते आणि त्यांचं राहणीमान बदललं होतं. दोन्ही मुलं मोठी होत होती आणि त्यांच्यासोबत आता बिझनेस सांभाळत होती. एक दिवस त्यांना मेहनतीचे फळ भेटलं आणि बिझनेस चांगला सेट झाला. मोनिकाताईंना आशिषच्या लग्नाची चिंता होऊ लागली. अनेक मुली त्या पाहत होत्या. त्यांना पाटलांची सिया पसंत होती. पण एके दिवशी आशिष सकाळी मंदिरातून येत होता आणि त्याच्यासोबतच अश्विनी सुद्धा गळ्यात हार घालून आली होती.
मी माझ्या बालपणीच्या प्रेमासोबत मंदिरामध्ये लग्न केलं आहे. जर मी तुला सांगितलं असतं तर तू कधीच मला परमिशन दिली नसतीस. मग मी विचार केला की जेव्हा मी लग्न करून घरी येईन तेव्हा तू मला नकार देणार नाहीस. मोनिका ताईंना खूप वाईट वाटले. त्या विचार करून ठरवून बसल्या होत्या की आशिष आणि सियाचं लग्न झालं तर त्यांच्या बिझनेसमध्ये फायदा होईल आणि सोबतच सिया एकुलती एक मुलगी होती, त्यामुळे भरपूर हुंडा आणि सगळी प्रॉपर्टी त्यांचीच होणार होती. पण आशिषने त्यांच्या सगळ्या स्वप्नांवर पाणी फिरवलं होतं. अश्विनी त्यांच्या जुन्या शेजाऱ्यांची मुलगी होती, जी चार बहिणीच्या मध्ये सगळ्यात मोठी होती. तिचे वडील एका स्कूलमध्ये सामान्य टीचर होते, जे कसे तरी करून कुटुंब चालवत होते. मोनिका ताईकडे अश्विनीला स्वीकारल्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. अश्विनीला घरातली सगळी कामं येत होती. मोनिका ताईची इच्छा होती की त्यांची सून मॉडर्न पद्धतीने राहणारी असावी आणि माहेर श्रीमंत असावं. पण गरीब घरची अश्विनी घरात आली आणि मोनिका ताई तिच्यावर कायमच चिडलेल्या असायच्या. त्या बिझनेसमध्ये व्यस्त असायच्या. घराची सगळी जबाबदारी, स्वयंपाकाची जबाबदारी नोकरांवर असायची. सगळे घर नोकरांच्या भरोश्यावर चाललं होतं. पण अश्विनीने येऊन आता सगळी जबाबदारी सांभाळली होती. आशिष आणि अश्विनीचा एकमेकांवर खूप प्रेम होतं. मोनिका ताईंनी अजूनही अश्विनीला मनापासून सून म्हणून स्वीकारलं नव्हतं. असेच काही दिवस निघून गेले. मोनिका ताई अमर आणि सियाच्या लग्नाची जोरदार तयारी सुरू करत होत्या. शेवटी त्यांच्या पसंतीची सून घरात येणार होती. सोबतच हुंडा सुद्धा येणार होता. ती आपल्यासोबत खूप सारा हुंडा, महागातल्या वस्तू, कपडे, दागिने घेऊन आली. ऑफिसमध्ये तिने पार्टी सुद्धा दिली. पण मोनिका ताई सियाचा अतिशय शॉर्ट ड्रेस पाहून खूप हैराण झाल्या. त्या सियाला म्हणाल्या देखील की सिया, तू हनीमूनला जात नाहीस, ही पार्टी आहे. ऑफिसमध्ये काही मोठी माणसे सुद्धा आहेत आणि ही तुझ्या लग्नाची पार्टी आहे. थोडा मोठा वन पीस घातला असता तर. आणि सिया लगेचच म्हणाली, सासूबाई तुम्ही सुद्धा वन पीस घातला आहे, मी सुद्धा घातला तर आपल्या दोघींमध्ये काहीच अंतर राहणार नाही आणि मी या ड्रेसमध्ये कम्फर्टेबल आहे, तुम्हाला का टेन्शन येत आहे? तिचं ते सडेतोड उत्तर ऐकून मोनिका ताई शांत झाल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजले तरी सिया उठली नाही आणि सगळ्यांची ऑफिसला जाण्याची वेळ झाली. अश्विनीने सगळ्यांसाठी नाश्ता बनवला, पण सिया अजूनही उठून बाहेर आली नव्हती. मोनिका ताईंनी तिला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती रागातच म्हणाली, सासूबाई तुम्हाला माझ्याजवळ काय काम आहे? माझ्या पप्पांनी खूप सारे पैसे दिले आहेत, त्यातून एक नोकर ठेवा, पण मला त्रास देऊ नका. आणि तिने मोनिका ताईच्या नाकावर दरवाजा बंद केला.
मोनिकाताईंनी नकारार्थी मान हलवत ऑफिसला निघून गेल्या. दुपारी ऑफिसमध्ये नोकराने जेवणाचा डब्बा आणून दिला आणि म्हणाला की मोठ्या वहिनी साहेबांनी जेवण पाठवून दिले आहे आणि फोन करून म्हणाली, मम्मी बाहेरचं खाऊ नका नाहीतर आजारी पडाल. मोनिकाताईंनी लंच बॉक्स उघडून बघितलं तर त्यात चपाती, सुकी भाजी, वरण भात, सॅलड सगळं काही होतं. घरचे जेवण आणि ते सुद्धा सुनेच्या हातचं खाऊन मोनिकाताईचा आत्मा तृप्त झाला. आता त्यांना आशिषच्या पसंतीवर अभिमान वाटू लागला होता. पण त्यांनी कधीच आशिषला आणि अश्विनीला सांगितलं नाही की त्या अश्विनीला पसंत करायला लागले आहेत, कारण त्यांचा इगो आडवा येत होता. अश्विनी सगळ्यांची काळजी घेत होती आणि इकडे सिया रूम मधून बाहेर निघत नव्हती, तरी सुद्धा अश्विनी त्याच्या आपल्या दिराची काळजी घेत होती. एक दिवस घरी फोन आला की अश्विनीचे बाबा आजारी आहेत, त्यामुळे अश्विनी आपल्या बाबांना भेटण्यासाठी माहेरी गेली आणि इकडे मोनिका ताईचा कार ऍक्सिडेंट झाला आणि त्या अंथरुणावर पडल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा नाश्त्याचा टाइम झाला तेव्हा सियाने सगळ्यांना ब्रेड बटर दिले. आज मोनिका ताईंना जाणवलं की मी कधीच अश्विनीची कदर केली नाही, तिच्या गुणांना संस्कारांना तुच्छ लेखून तिचा अपमान केला, त्यामुळे सिया सुद्धा माझी कदर करत नाही. दोन दिवसापासून बाहेरचे जेवण येत आहे, ज्याची सव सवय जवळजवळ सुटली होती. अश्विनी सगळ्यांसाठी मनापासून स्वयंपाक करत होती. आज मोनिका ताईंना दुपारी मेडिसिन घ्यायच्या होत्या. त्यांनी सियाला आवाज दिला तर ती मोलकरणीला म्हणाली, मी टीव्ही बघत आहे, जा त्या म्हातारीला काय हवं ते बघून ये. मोनिका ताईंनी ते बोलणं ऐकलं आणि त्यांना खूप वाईट वाटलं. सिया त्यांच्या रूम मध्ये जातच नव्हती आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी ती अमरला घेऊन माहेरी निघून गेली, कारण तिला सासूची सेवा करायला आवडत नव्हती. मोनिका ताईच्या ऍक्सिडेंटची बातमी ऐकताच अश्विनी अस्वस्थ झाली आणि परत आपल्या सासरी आली. आशिष तिला म्हणाला, तू तुझ्या बाबांना सोडून माझ्या मम्मीची सेवा करण्यासाठी का आली? तेव्हा अश्विनी म्हणाली, आशिष, बाबाची तब्येत पहिल्यापेक्षा आता ठीक आहे आणि तिकडे त्यांची सेवा करण्यासाठी माझ्या बहिणी आहेत, आई आहे, पण इकडे तर मम्मी एकटीच आहे. तुम्ही दोघं तर ऑफिसला जाल, मग त्यानंतर मम्मीला कोण सांभाळणार? त्या घरात मोठ्या आहेत, घराची मालकीण आहे, त्यामुळे त्यांना नर्सच्या भरोश्यावर तर नाही ना सोडू शकत आणि त्या आता माझ्या सुद्धा मम्मी आहेत. मोनिका ताईंना अश्विनीचे शब्द ऐकून भरून आलं. ज्या सुनेचा आपण इतका अपमान केला, रात्रंदिवस टोमणे दिले, प्रत्येक क्षणाला तिला कमीपणा दाखवला, आज तीच त्यांची सेवा करण्यासाठी तत्पर होती. नर्सपेक्षा जास्त त्यांची काळजी घेत होती. मोनिका ताईंना आपल्या केलेल्या कृत्यांवर पश्चाताप होऊ लागला. एक दिवस मुसळधार पाऊस पडत होता. शहरातले सगळे रस्ते जाम झाले, सगळे सेवा बंद झाल्या, नर्स सुद्धा आली नाही. त्यामुळे मोनिका ताईंनी सगळी कामे अश्विनीला करायला लागली. अश्विनी मोनिका ताईंना प्रेमाने आंघोळ घालायची, कपडे घालायची, त्यांचे केस नीट करून द्यायची, वेळेवर मेडिसिन द्यायची. आणि एक दिवस अश्विनी मोनिका ताईच्या रूम मध्ये आली आणि म्हणाली, मम्मी, ती नर्स अजून काही दिवस येऊ शकणार नाही. पावसात तिचं घर तुटलं आहे, तोपर्यंत मी तुमच्या खोलीत राहते. मोनिका ताई म्हणाल्या, परंतु अश्विनी, तू जर असं केलं तर आशिषला वाईट वाटेल. तूही तरुण आहेस, तुझंही नवीन लग्न झालं आहे, त्याला सोडून माझ्या रूम मध्ये कशी काय राहू शकतेस? अश्विनी हसत म्हणाली, मम्मी, मी आशिष सोबत भांडण करून तुमच्या रूम मध्ये आले नाही. आम्ही दोघांनीही मिळून हा निर्णय घेतला आहे. मी तुमची काळजी घेईल. नर्सचा फोन आला होता की तिला अजून काही दिवस लागतील आणि नवीन नर्स जागोजागी पाणी भरले आहे, त्यामुळे येऊ शकत नाही. नंतर मोनिका ताई अडखळत काहीशा संकोचाने म्हणाले, अगं अश्विनी, माझी सकाळची दैनिक कामं नर्स करते, ती तर तू करू शकत नाहीस. मोनिका ताईंना काय बोलायचं होतं ते अश्विनीला कळलं आणि ती म्हणाली, नाही मम्मी, ती कामं मी करू शकते. मी तुम्हाला माझी आई समजते, तेव्हा मुलगी होण्याच्या नात्याने मी हे सगळं करू शकेल. तुम्ही फक्त लवकरात लवकर बऱ्या व्हा. अश्विनीचं हे बोलणं ऐकल्यानंतर मोनिका ताईंचे डोळे भरून आले. त्या आपल्या सुनेला म्हणाल्या, अश्विनी बाळा, मला माफ कर, मी तुझ्यासोबत खूप वाईट वागले. तुझ्या आई वडिलांना वाईट साईड बोलले, नेहमीच हुंडा दिला नाही म्हणून टोमणे दिले, नेहमी तुझ्याजवळ तुझ्या कपड्यांची चेष्टा मस्करी केली, तुला गावंढळ बोलून तुझा एवढा अपमान करत राहिले आणि तू आज माझी इतकी सेवा करते आहेस. जर माझी पोटची मुलगी असती तर कदाचित तिने सुद्धा माझी एवढी सेवा केली नसती. मी कायमच श्रीमंत आणि मोठेपणा यांनाच महत्त्व दिले. मला आशिषसाठी सियाला या घरात आणायचे होते, पण आशिषने तुला पसंत केला आणि हीच गोष्ट मला आतून पोखरत होती. मला सिया नाही तर तिचे पैसे आणि स्टेटस हवे होते आणि आज ती सुद्धा मला या अवस्थेमध्ये सोडून माझ्या मुलाला सोबत बाहेर घेऊन निघून गेली. तिला वाटत असेल की मी आता अंथरुणावर आले आहे, त्यामुळे ती माझी सेवा का करेल? तिला आपले फ्रीडम, किट्टी पार्टी आणि इकडे तिकडे फिरणं पसंत आहे. ही सगळी माझीच चूक आहे. जर मी तिच्याशी पैशांमुळे जोडले गेले होते तर मग मी तिच्याशी हृदयाने कशी जोडेल? माझ्या दुःखाला का समजेल? मी फक्त पैसे बघितले आणि आशिषने तुझे गुण बघितले. आज तू हे घर सांभाळत आहेस आणि मलाही सांभाळत आहेस. सियामध्ये आणि तुझ्यात खूप मोठा फरक आहे. ती या अवस्थेत मला सोडून माहेरी गेली आणि तू माहेरी वडिलांना सोडून माझ्यासाठी इथे आलीस. त्या खूप रडत होत्या. अश्विनी म्हणाली, मम्मी, आता बास करा, तुम्ही जास्त विचार करू नका, तुमची तब्येत अजूनच खराब होईल. मी हे सगळं सांभाळून घेईन. तुम्ही फक्त वेळेवर औषधं खाऊन बरे हो. आणि अश्विनीची दोन महिन्यांची मेहनत आणि डॉक्टरांचे औषध यामुळे त्या बऱ्या झाल्या. पहिल्यापेक्षा चांगल्या चालायला फिरायला लागल्या, ऑफिसला जाऊ लागल्या. एक दिवस दुपारी जेव्हा सगळे जेवण करत होते तेव्हा सिया आणि अमर घरी आले. सिया लगेच मोनिका ताईंना बघून म्हणाली, अय्या मम्मी, तुम्ही ठीक झाला सुद्धा, मला तर खूपच आनंद झालाय. तुम्ही अजिबात चिंता करू नका, अमर आणि मी उद्यापासूनच इकडे राहायला येतो. सियाचे बोलणं ऐकल्यावर त्या म्हणाल्या, सिया बाळा, आता तुम्हाला इकडे येण्याची काहीच गरज नाही. माझ्याजवळ आशिष आणि अश्विनी आहे. तुम्ही दोघे आपल्या पप्पांजवळच राहा आणि आता सगळा बिझनेस आशिष आणि मी सांभाळेल. माझा तर पोटचा मुलगा मला असे दुःखात सोडून बायकोसोबत निघून गेला, तर मग मी तुला तरी काय बोलू शकते. आणि हो, आता या घरात आणि बिझनेसमध्ये तुम्हा दोघांचा काहीच अधिकार नाही, कोणताच हिस्सा नाही. आता तुम्ही इथून जाऊ शकता. हे ऐकल्यावर अमर आपल्या आईची पाय धरून माफी मागू लागल्या, परंतु सियाने एकदाही माफी मागितली नाही. ती फार उर्मट स्वभावाची होती, बापाच्या पैशावर घमेंड असणारी आणि अमरला ती तिथून ओढत घेऊन गेली. सिया आणि अमर तिथून निघून गेले होते आणि मोनिका ताई आशिष आणि अश्विनी सोबत सुखाने राहू लागल्या. आणि क्षणभर त्यांच्या डोक्यात विचार आला की जर अश्विनी सुद्धा सियासारखी असती तर काय झालं असतं या घराचं, पण माझं पण देवालाच काळजी, म्हणून माझी एक तरी सून आदर्श सून आहे. मग त्याही पुढे एक आदर्श सासूसारख्या वागल्या. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो.